हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ. कराडने मुंडेंच्या जगमित्र ऑफिसमध्ये खंडणीसाठी घेतली बैठक. कराडने 6 वेळा खंडणी मागितल्याचा कंपनीच्या अधिकाऱ्यांचा जबाब. मुंबई हायकोर्टाचा कोरटकरला झटका. अंतरिम जामीन देण्यास नकार. पुढची सुनावणी कोल्हापूर कोर्टात होणार. राज्य सरकारची बाजू ऐकून निर्णय देण्याचे निर्देश. खोक्याला जेरबंद करण्यासाठी पोलिसांची पथकं मागावर. आलिशान कारही जप्त. अटक टाळण्यासाठी खोक्याची धडपड. कराड सारखाच सरेंडर होण्याची शक्यता. शिंदे सरकारच्या आनंदाचा शिदा. शिवभोजन आणि तीर्थाटन योजना कागदावरच राहण्याची शक्यता. बजेटमध्ये निधीची तरतूद नाही. साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हल्ल्याच्या भीतीने लाडक्या बहिणीच्या फेरसर्वेक्षणास नकार. अंगणवाडी सेविकांची आक्रमक भूमिका. आधीच्या अर्ज 50 रुपये मानधन देण्याची मागणी. मुंबईमध्ये उन्हाचा कहर. पारा 37 अंशांवर. राज्याचा पारा 40 अंश पार करणार. उष्माघाताचा धोका टाळण्यासाठी आवश्यकता नसताना बाहेर न पडण्याचा सल्ला. पहिलीचे वर्ग 1 एप्रिल पासून भरणार. 1 मे नंतर निश्चित उन्हाळी सुट्टी, तर 15 जून पासून पुन्हा शाळा सुरू. बालभारतीकडून युद्धपातळीवर पुस्तकांची छपाई. शेअर बाजारात पुन्हा घसरण. सेन्सेक्स 400 अंकांनी कोसळला. निफ्टीमध्ये 100 अंकांची घसरण. गुंतवणूकदारांचे 3 लाख कोटी बुडाले.